cancer हा रोग जेवढा वाटतो तेवढा गंभीर नाही, त्याला गंभीर बनवला गेला आहे. मॉरल ऑफ the story एवढंच लक्षात ठेवायचं. निसर्गाने जे दिलं आहे त्याचा खूप छान आनंद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. cancer चा विचार करतोय. आजच्या लाईफस्टाईलमध्ये, धावपळीच्या युगामध्ये, शहरात राहून केमिकल्स आपल्याला टाळता येणार नाही हे सगळं गृहीत धरून, किंवा जेवढी कमीत कमी संपर्कात राहू या रसायनांच्या, एवढं राहून आपल्याला जगता येईल, यासाठी काय काय उपाय करता येऊ शकतो, एक दोन चार गोष्टींचा उल्लेख करूया. जे आधीच्या भागामध्ये सांगितलेलं होतं हे सगळं नीट लक्षात ठेवायचं. वाटलं तर ते भाग पुन्हा एकदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येत जाईल की आपल्याला नेमका मध्यम मार्ग कसा शोधायचा आहे. आपण बाहेरच्या हॉटेलमधलं कधीतरी खावं लागतं, लागू देत. काही केमिकल्स पोटात जात आहेत, जाऊ देत. काही केमिकल्स शरीरावर राहत आहेत, राहू देत. काही अगदी जीवनावश्यक औषधं, पुन्हा एकदा सांगतो, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल ही जीवनावश्यक औषधं नाही आहेत. जीवनावश्यक तीनच गोष्टी आहेत: नियमितपणे श्वास, नियमितपणे चांगला आहार आणि नियमितपणे नामस्मरण. तीनच गोष्टींवर आपल्याला जगता येऊ शकतं. जीवनावश्यक काय आहे? या तीनच गोष्टी आहेत. श्वासावर लक्ष ठेवा, प्राणायाम करा, मनापासून श्वास भरा, जाणीवपूर्वक श्वास भरा. थांबा, ब्रीद इन, खूप छान वाटतंय अशी एक भाव मनात निर्माण करा. विश्वातली सगळी प्राणशक्ती मी माझ्या शरीरामध्ये ओढून घेतोय. माझ्या फुफ्फुसांना बळ मिळतंय, माझ्या मेंदूला, माझ्या यकृताला, माझ्या किडनीला स्वच्छ करण्यासाठी जी एनर्जी पाहिजे ती ह्या प्राणवायूमधनं मिळतोय, असा भाव मनात निर्माण करा आणि श्वास भरा. भरून घ्या, पूर्ण अंगामध्ये त्याला प्रक्षेपित होऊ द्या. अंगावर असे तरंग उमटले पाहिजेत. आणि त्यानंतर काय करायचंय, माझ्या शरीरात तयार झालेली सगळी टॉक्झिन्स माझ्या उच्छ्वासावाटे मी बाहेर काढून टाकतोय असं म्हणायचं आणि स्लोली ब्रीद आउट, श्वास उच्छ्वास सोडून द्या, बाहेर सोडून द्या. आणि माझं शरीरातनं खूप छान स्वच्छ, निरोगी, निर्मळ होतंय असा भाव मनात निर्माण करा. असं कल्पना करा की नखातनं सगळी टॉक्झिन्स अशी रक्तामार्फत उच्छ्वासावाटे बाहेर पडतायत. जस्ट इमॅजिन, कल्पना तरी करून बघा. पायातनं सगळी टॉक्झिन्स येत आहेत, माझ्या प्रत्येक अवयवातलं टॉक्झिन मला उच्छ्वासातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आणि हे एक्सपेल it, हे शरीरातनं बाहेर काढून टाकण्याची प्रक्रिया मनाच्या स्तरावर करा. जसा रोग मनातनं आत येतो तसा तो मनातनं बाहेर काढवता येतो आणि यासाठी प्राणायाम आवश्यक आहे नित्य नियमाने. मग आज वेगवेगळ्या पद्धतीनुसार, योगाच्या पद्धतीनुसार वेगवेगळे प्राणायाम सांगितले जातात. सगळे प्राणायाम करा, काही प्रॉब्लेम नाही. निदान श्वास तरी जाणीवपूर्वक भरा. आम्ही ते सुद्धा जाणीवपूर्वक करत नाही आहोत. सगळ्या क्रिया इतक्या कृत्रिम कृत्रिम होत आहेत. हसणं सुद्धा कृत्रिम होत आहे. <laughs> हसायला काय लागतंय हो? आनंद चेहऱ्यावर दाखवायचा आहे, दोन ओठ बंद करायचे आणि गाल जरा मागे खेचायचे.
<laughs> झालं हसणं तयार. मोठ्या मोठ्याने अगदी रावण हास्य करण्याची, बिभीषण हास्य करण्याची काही गरज नाही आहे, परंतु स्मित हास्य जरी केलं तरी बघणाऱ्याला पण बरं वाटतं, आतमही प्रसन्न असतं. प्रत्येक क्षणाला प्रसन्न आणि चेहऱ्यावर छान हास्य ठेवा, खूप बरं वाटेल. cancer वरचा हा पहिला उपाय आहे. दुसरा, नियमितपणे आहार. वेळच्या वेळेला आहार घ्या. सकाळी सूर्योदय झाला ते सूर्यास्तापर्यंत हे 12 तास तुम्हाला खाण्यासाठी दिलेत. जेव्हा भूक लागते तेव्हा खा, आवडतंय ते खा, पचतंय तेच खा, माझ्या आईवडिलांनी खाल्लंय तेच खा, आणि मी राहतो त्या प्रदेशामध्ये तयार होतंय ते अन्न माझ्यासाठी श्रेष्ठ आहे. या विषयावरचे डिटेल्स व्हिडिओ आपण यापूर्वी आहाराचे बघितलेले आहेत, त्यांचाही एकदा आढावा घ्या. आहारावर एवढंच पुरे, यापेक्षा आणखीन आहारात काही फार लक्ष देऊ नका, कारण ज्या गोष्टी आपल्याला बदलता येत नाहीत त्याचा फार विचार करत राहिलो की त्याचंही टेन्शन येतं. अरे बापरे, हे सगळं बदलता येत नाही, मग आता ही विष माझ्या पोटात जातंय. नको भाव ठेवू मनामध्ये असे. जे आता आहे समोर वाढलेलं आहे, देवाने त्याच्या कृपेने मिळालेलं आहे, तेवढं तरी मिळालं आहे, त्याचा तरी आनंद घ्या. वर्तमानात राहायचं असेल तर या गोष्टींकडे लक्ष ठेवायचं. अगदी जाणीवपूर्वक सकाळी उठल्यानंतर आवळ्याचा ज्यूस घेतलाच पाहिजे, ते दोन बदाम भिजत घालून खाल्लेच पाहिजेत, असे अत्याचार करू नका. सहजपणे जे होईल ना ते घडून द्या ना. अगदी ते न चुकता घड्याळाच्या ठोक्याला 12 वाजता म्हणजे 12 वाजता जेवणं, संध्याकाळी 6 वाजता म्हणजे 6 वाजताच बरोबर जेवणं, असंही करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडं फ्लेक्झिबल राहा. आयुर्वेद म्हणतो की कुठेही नियमांना अडून बसू नका. दुष्य देशम बलम कालम वयम प्रकृतीम अनलहा सत्वम सात्म्यम तथा आहारम अवस्थाश्च पृथक विदहा. वेगवेगळ्या पद्धतीने आयुष्य तुम्ही एन्जॉय करू शकता. अगदी ठोकळ्या पद्धतीमध्ये नको जीवन जगायला. थोडंसं फ्लेक्झिबल, थोडंसं हसा, थोडंसं रडा, थोडंसं एन्जॉय करा. कधीतरी एकांत पण पाहिजे, एकांतात जाऊन साधना करा. तिसरा उपाय सांगणारे नामस्मरण. ही सृष्टी ज्याने बनवली आहे त्या विधात्याने इतक्या सगळ्या पशुपक्षी प्राण्यांना 84 लक्ष योन्यांना बनवलं आहे, त्याच्यातला मी एक आहे आणि तो त्यांना जसं त्यांचं पोषण घडवून आणतोय तसंच माझंसुद्धा पोषण आणि माझं उत्पत्ती स्थिती लय या अवस्थेतनं मलासुद्धा जावं लागणार आहे. ही भावना मनामध्ये ठेवायची. आणि हा जो गॉड आहे, जनरेटर, ऑर्गनायझर आणि डिस्ट्रॉयर, ह्याच्या नामस्मरणात, ह्याच्या चिंतनात राहायचं. तो ठेवील तसं मी आनंदात राहीन, अशी प्रतिक्रिया जेव्हा तुम्ही ह्या गॉडला द्याल तेव्हा तो तुम्हाला निश्चितपणे चांगलं देतो. रडत राहूला रडत राहूच मिळणार, हॅपी माणसाला हॅपी मिळत जाणार, सकारात्मक विचाराला सकारात्मक उत्तर मिळत जातात. तसं या विश्वाशी जेव्हा तुम्ही एकरूप होण्याचा प्रयत्न करता, लोटांगण, प्रदक्षिणा ह्या दोन गोष्टी, या दोन व्यायामामधनं आपण विश्वाशी एकरूप होत असतो. कृतज्ञता व्यक्त करा, प्रत्येक क्षणाला प्रार्थना करा. सुरुवात आणि शेवट हे ईश्वरी स्मरणाने. श्री गुरुदेव दत्त, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, श्रीराम समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम. कोणत्याही देवाला हाक मारा हो, पण ती इथनं अशी आर्ततेने जर हाक मारली ना, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या, असं माऊली म्हणतात. एक क्षण असतो तो तो त्या विश्वात्माशी एकरूप होण्याचा, परमात्मा आणि माझ्या शरीरातला आत्मा ह्यांना एकत्र करण्याचा एक क्षण असतो. तो क्षणाला जेव्हा तुम्ही एका क्षणाला जरी जोडले गेलात, त्याच्या रेंजमध्ये राहिलात ना, तरीसुद्धा सगळे रोग तुमचे तो काढून टाकणार आहे. मनामध्ये भावना प्रसन्न पाहिजेत, मन प्रसन्न पाहिजे आणि प्रसन्न चित्ताने जेव्हा तुम्ही ईश्वराला शरण जाता, कोणताही कारण नसताना ईश्वराला शरण जाणं, मला काही देऊ नकोस अपेक्षाच न ठेवता आम्ही जेव्हा देवाच्या समोर जातो, अशी माणसं देवाला सुद्धा खूप आवडतात. या वाक्यावर विचार करूया. cancer हा रोग जेवढा वाटतो तेवढा गंभीर नाही, त्याला गंभीर बनवला गेला आहे. मॉरल ऑफ the story एवढंच लक्षात ठेवायचं. निसर्गाने जे दिलं आहे त्याचा खूप छान आनंद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा, सगळ्या सहा चवींचा आनंद घ्यायचा आणि या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ही सृष्टी माझ्यासाठी ज्या ईश्वराने बनवली त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून झोपायचं आणि सकाळी पुन्हा छान उठायचं, पुन्हा कामाला लागायचं. यालाच तर जीवनचक्र म्हणतात. नमस्कार.